जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे, ज्याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना ही योजना आता महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. शेतकऱ्यांना करावयाचे अर्ज, त्याच्या अनुदानाचे वितरण प्रणाली ही सर्व आता महाडीबीटीच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे आणि एक मोठा दिलासा आता या शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अपघात विमा योजना राबवली जात होती. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना ही योजना सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली होती. दोन हजार सतरा पासून सुरू करण्यात आलेल्या या योजनेमध्ये शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळणं अतिशय मुश्किल झालेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती ही योजना बंद करून राज्य शासनाच्या माध्यमातून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली, ज्याच्यामध्ये विमा योजनेच्या विमा कंपनीच्या माध्यमातून राबवली जाणारी ही योजना बंद करून शासनाच्या माध्यमातून सानुग्रह अनुदान देण्यासाठी सुरुवात करण्यात आली, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याचा जर मृत्यू झाला, ज्याच्यामध्ये अपघाती मृत्यू असेल, सर्पदंश असेल, इतर काही कारणामुळे जर शेतकऱ्याचा मृत्यू झाला किंवा शेतकऱ्याला अपघात झाला, ज्याच्यामध्ये दोन्ही हातपाय निकामी होणं, डोळा निकामी होणं, अशा प्रकारचं जर अपंगत्व आलं तर त्यासाठी शासनाच्या माध्यमातून सानुग्रह अनुदान दिलं जातं. मित्रांनो, हीच योजना ऑफलाईन पद्धतीने राबवली जात असताना शेतकऱ्यांचे जर काही अपघात झाले, शेतकऱ्याचा जर काही मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला पुढील अर्ज प्रक्रिया पार पाडणं अतिशय अवघड हो बन-, बनून बसलेलं होतं. याच्यासाठी लागणारे कागदपत्र नसणं, कागदपत्र दिली तर त्याची पुन्हा त्रुटी आलेली त्या शेतकऱ्याला न समजणं आणि याच्यामुळे असेच हे प्रस्ताव पडून राहत होते किंवा त्याचा लाभ या शेतकऱ्याच्या वारसदारांना मिळत नव्हता किंवा एखादा शेतकरी जर अपंगत्व आला असेल तर त्या शेतकऱ्याला ती सानुग्रह अनुदानाची रक्कम मिळण्यासाठी सुद्धा मुश्किल होत होते. अशा सर्व बाबीवरती आता उपाय या ठिकाणी निघणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत आता अर्ज करणं असेल, त्याची कागदपत्र अपलोड करणं असेल आणि याच्या अनुदानाची वितरण प्रक्रिया सुद्धा असेल, ही पूर्णपणे आता महाडीबीटी फार्मर स्कीमच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे. एक मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. लवकरच ही ऑप्शन या ठिकाणी दिली जाईल आणि याच्या माध्यमातून कशा प्रकारे अर्ज करना, केला जाणार किंवा कशा प्रकारे पुढील प्रक्रिया राबवली जाणार या सर्वांबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला ही योजना जर कशा प्रकारे राबवली जाते, याच्या अंतर्गत काय अनुदान दिलं जातं, लाभ कसे दिले जातात, कोण लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र होतात, राज्यातील कोणते लाभार्थी याच्यासाठी पात्र असतात, याबद्दल आपण यापूर्वी सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. तो व्हिडिओ जर पाहिलेला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पाहू शकता, सजेशन मध्ये सुद्धा त्याची लिंक देण्यात आलेली आहे. धन्यवाद.